प्रेरणादायी व सुख जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा इसापच्या दंतकथा एक दंतकथा मी आपणापुढे सादर करणार आहे, ती पहा. आता इसापच्या दंतकथा किंवा इसापनीती हा दंतकथाचा संग्रह आहे आणि सहाशे वीस ते पाचशे चौसष्ट बी सी ई दरम्यान प्राचीन ग्रीसमध्ये प्राचीन ग्रीसमध्ये वास्तव्य करणाऱ्या एक गुलाम कलाकाराने हा संग्रह किंवा हा ग्रंथ तयार केला असावा असा अंदाज आहे. पण त्याचे नाव काय होतं? इसापनीती. कोणताही ग्रंथसंग्रह असला का दंतकथा असल्या तर त्याचं नाव होतं इसापनीती. तर अशा प्रकारे कितीतरी उत्पत्तीपैकी त्याच्या नावाखाली कितीतरी उत्पत्तीपैकी त्याच्या नावाखाली त्याच्या नावाशी कितीतरी जोडलेल्या संबंधित आहे त्या कथा अनेक स्रोताद्वारे आधुनिक काळात सुद्धा उतरल्या आहे. आता जो आपला आधुनिक काळ आहे, आपण या काळात सुद्धा इसापनीतीच्या कथा ऐकत आहोत. तर अशाच प्रकारे एक कथा आहे, त्या कथेचं नाव आहे कष्टाने गाडी ओढणारे बैल आणि कुरकुर करणारी गाडी व ड्रायव्हर. आता आपल्याला सर्वांना माहितीच आहे की बैल बैल हा किती कष्टकरी असतो आणि तो बाराही महिने कष्ट करतो, बाराही महिने शेतामध्ये राब राब राबतो. अशा प्रकारे हा बैलाच्या कष्टाची माहिती, बैलाचे कष्ट आपल्याला पूर्वापारपासूनच माहिती आहे. तर तशाच प्रकारे कष्टानं गाडी ओढणारे बैल आणि कुरकुर करणारी गाडी ड्रायव्हर ही इसापनीतीतील दंतकथा मी आज आपणापुढे सादर करणार आहे. एक जंगल होते आणि ठेकेदाराने ते जंगल असल्यामुळे तिथे खूप झाडं असतात. मग ते काय केलं की ठेकेदाराने ते जंगल विकत घेतलं आणि विकत घेतल्यावर ते झाडं त्याने तोडली, खोडं तोडली, फांद्या तोडल्या. मग आता काय करायचं?
झाडं तर जंगलातले तोडले, फांद्या तोडल्या, त्याचे खोडं पण काढले, मग ह्याच्यापुढे काय करायचं? तर त्या त्या ठेकेदारानं काय केलं की मोठं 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 झाडं कापून कुपून खोडं, मग गाडी गाडी मागवली, गाडी भरली न आपण आता यांना शहरात नेऊ विकायला. अशा प्रकारे मग शहरात नेण्यासाठी त्यांना गाडी ठरवली. आता त्या गाडीला त्या गाडीमध्ये आता झाडं होते, नाही खोडं होते, फांद्या होत्या. मग तेव्हा एका गाडीला किती बैल जोडले त्यांनी? आठ बैल जोडले. कारण ते वजन जास्त असल्यामुळे दोन बैलांकडून कधीच ते गाडी ओढली गेली नसती, म्हणून त्याने त्या गाडीला आठ बैल जोडले आणि ते झाडाचे बुंदे गाडीच्या साठ्यात भरले आणि गाडी शहराकडे निघाली. गाडी शहराकडे निघाली तर गाडीतल्या बुंद्याचं ओझं खूप असल्यामुळे बैल असे खूप असे बैलांना ते गाडी गाडी ओढायला खूप कष्ट पडत होते. आणि त्यातल्या त्यात ज्या रस्त्यानं गाडी चालली होती तो रस्त्यात काही दगड यायचे, काही खड्डे यायचे, काही अशी माती यायची. जर खड्डा जर दगड आला तर चाक असं उधळायचं. खड्डा अशी भुसभुशीत जमीन आली तर त्या भुसभुशीत जमिनीतून सुद्धा मातीतून सुद्धा ते चाक निघायला खूप त्या बैलांना कष्ट पुरत होते. आणि इकडे तो ड्रायव्हर त्यांना गाडीने हाकलत होता, अड्या चला, काय चालत नाही बिचारे. ते मोठ्या ने नेटाने कष्टाने मग ते गाडी निघत होती. तर अशा प्रकारे काही चाकं फसून बी जात होते मातीमध्ये. गाडीवान फटके मारायचा, हेडा, अरे काय फटके मारतो. मग बसणाऱ्या माराने आता आता गाडीमध्ये ओझं तर होतच होतं लाकडांचं, त्यातल्या त्यात तो ड्रायव्हरसुद्धा त्यांना मारत होता. मग असे बिचारे कण्हत होते ते बैल, तरी ते गाडी नेतच होती. मग रस्त्यात मधून मधून दगड होते, काही दगडावर चाका धरली जायची, खड्डा आला की आवाज होई आणि गाडीवान मग खडखडाटाने वैतागला. काय झालं, ते गाडी खड्डा आला की खूप अशी किंवा दगडावर आदळली. मग त्या गाडीचं काय व्हायचं, असं कडकड खळखळाचा आवाज व्हायचा. मग तो तो आवाज झाला की तो खूप वैतागला आणि संतापला तो गाडी चालवणारा. तर मग गाडी तो संतापाने तो ओरडून काय म्हणाला, आता तो त्याचे ओरडणं काय, गाडी तू काही इतका आवाज करते म्हणे, ते बैल एवढे ओझं ओढताय, बिचारे ते गुपचूप चालले आहे आणि तू थोडासा खड्डा आला काही आलं की तू का म्हणे एवढी खडखड करते आणि काय एवढा जोरात आवाज करते, तुझ्या आवाजाने माझे कान बसल्या म्हणे. ते बैल बिचारे एवढे ओझं आहे त्यांच्या पाठीवर तरी असे गुपचूप चालले आहे, शांत चालले आहे. असं त्यानं गाडीवानानं त्या गाडीवरच त्याचं शा संताप काढला. मग बैलांना सुद्धा असं वाटलं बरोबर आहे, आपला जो बैलाच्या खांद्यावर जो जो असं असतं ओझं होतं, मग ते बिचारे कष्टानं गाडी ओढतच होते <laughs> आणि कष्टाने गाडी ओढत. मग गाडीवान तक त्या गाडीवानाची तक्रार ऐकली त्या बैलांनी, आठ बैलांनी ऐकली की बरोबर म्हणतोय गड्या की आपण ओझं ओढतोय नाही गाडी काय कुठं कुठं करते आहे. अशा प्रकारे त्यांनी काय केलं मग मग आमच्या मालकाची तक्रार रास्त आहे म्हणे, खरं आहे, आमचा मालक खरा म्हणतो की जे काही गाडीमध्ये ओझं आहे ते आम्ही गुपचूप आपल्या नेटाने, खड्डा असो दगड असो काही असो माती असो, चाक फसलं तरी काढतो, खड्डा असला तरी त्या खड्ड्यातून नेटाने ओढून आम्ही गाडी पार करतो. तर आपला जो मालक म्हणतो आहे की ते बैलांना इतके कष्ट पुरतात तर ते शांत चालले, तर म्हणजे तू काय एवढी खडखड करते त्या गाडीवर. अशा प्रकारे तर जगात असाच नियम आहे. आमच्या मालकाची तक्रार आहे ना ती रास्त आहे, तो बरोबर म्हणतो की जे बैल टणवगंती लाकडाचं ओझं नेत आहे आणि तुम्ही तू का कुचू कुचू करते अशा प्रकारे ज्याच्या वाट्याला. मग जगामध्ये असाच नियम आहे. कसा नियम आहे जगामध्ये? असाच नियम आहे की ज्याच्या वाट्याला असं थोडंसं दुःख असतं तरी त्याला ते दुःख मोठं पर्वता एवढं वाटतं.
आणि ज्याच्याजवळ पर्वता एवढं दुःख असतं तो आपल्या आनंदाने आपलं दुःख नेटाने कमी करण्याचा प्रयत्न करतो. तर अशा प्रकारे ते मात्र सर्वाहून मोठ्याने दुःखाची तक्रार करत असतात. ज्याला कमी दुःख असले ती म्हणतो आम्हाला खूप दुःख आहे, आम्हाला खूप दुःख आहे, अशा प्रकारची ती जोराने तक्रार करतात. पण त्या बैलांनी तीड मात्र सुद्धा आपल्या मालकाची तक्रार केली नाही. गप आपलं त्या बाजाराच्या गावाला जाऊन पोचले. तर अशा प्रकारे उथळ पाण्याला खडखडाट अधिक असतो. या उलट खोल पाणी मात्र संथपणे वाहत असतं. ते म्हणतात ना, उथळ, आपली म्हण आहे पूर्वीपार की उथळ पाण्याला खडखडाट फार, आणि जे खोल पाणी असतं ते असं संथ असतं. तर अशा प्रकारे या बैलगाडीवरून आपल्याला या उथळ पाण्याची न संथ पाण्याची म्हण चांगली उपयोगात आणता आली. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.